केरळमधले भाजपचे पहिले खासदार suresh gopi यांनी रविवारी केंद्रीय राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली, पण त्यानंतर लगेचच आता ते आपलं मंत्रिपद सोडण्याची शक्यता आहे. शपथविधी सोहळ्यानंतर दिल्लीतल्या एका प्रादेशिक वाहिनीशी बोलताना ते म्हणाले की त्यांनी मंत्रिपदाची मागणी केलेली नव्हती. लवकरच त्यांना या पदावरून मुक्त केलं जाईल अशी आशा आहे. मंत्रिपद सोडण्यामागचं कारण सांगताना suresh gopi म्हणाले की मी चित्रपट साईन केले आहेत आणि मला ते करायचे आहेत. suresh gopi यांनी thrissur Lok Sabha मतदारसंघातून विजय मिळवला आणि केरळमधल्या भाजपचे पहिले खासदार म्हणून इतिहासात आपलं नाव नोंदवलं. सुरेश यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे म्हणजे CPIचे उमेदवार VS Sunil Kumar यांचा 74,686 मतांनी पराभव केलेला. खासदार म्हणून काम करण्याचं माझं ध्येय आहे. मी काहीही मागितलेलं नाही. मी म्हणालो होतो की मला या पदाची गरज नाही. मला वाटतं की मला लवकरच पदावरून मुक्त केलं जाईल. त्रिशूरच्या मतदारांना कोणतीही अडचण येणार नाही. त्यांना हे माहिती आहे आणि खासदार म्हणून मी त्यांच्यासाठी खरोखर चांगलं काम करेन. मला माझे चित्रपट कोणत्याही किमतीत करायचे आहेत, असं suresh gopi यांनी म्हटलंय. सुरेश यांनी बालकलाकार म्हणून चित्रपटांमध्ये काम करायला सुरुवात केली आणि त्यानंतर अनेक चित्रपटांमध्ये आजतागायत ते काम करतायत. suresh gopi यांनीही अनेक चित्रपटांमध्ये मुख्य भूमिका साकारल्यात. 1998 मध्ये आलेल्या कालियाट्टम या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. तसंच ते बराच काळ टीव्ही शोमध्ये होस्ट म्हणून सुद्धा काम करत होते. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.